नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं परत एकदा आपल्या चॅनलवरती. SRPF लेखीसाठी आपण महत्त्वाचे प्रश्न पाहत आहोत. GKचे भाग सोडवले, गणित बुद्धिमत्ता पाहिलं आणि मराठी व्याकरणाचे सुद्धा खूप सारे भाग आपण आपल्या चॅनलवरती अपलोड केलेले आहेत. ज्यांनी ज्यांनी पाहिल्या नसतील त्या व्यवस्थित पाहून घ्या. आजचा मराठी व्याकरणाचा भाग आहे जो की स्पेशल म्हणजे मराठी वर्णमालेवर प्रश्न 100% 2 प्रश्न प्रत्येक पेपरमध्ये येत असतात. तर त्याला अनुसरून जवळपास एक महत्त्वाचे 25 प्रश्न आज आपण पाहणार आहोत. त्यामुळे नवीन असाल सबस्क्राईब करून घ्या. आणि एक विशेष म्हणजे ज्या ज्या विद्यार्थ्यांनी प्रश्नपत्रिका बाय केलेली आहे त्यांनी या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा प्रश्नपत्रिका कशा आहेत, म्हणजे बाकीच्या विद्यार्थ्यांना कळू द्या. तर पहिला प्रश्न पहा आणि ज्यांना ज्यांना बाय करायचं आहे खाली नंबर आहे त्या ठिकाणी जाऊन बाय करून घ्या. व्यंजनात डॅश मिळून अक्षर तयार होतं किंवा व्यंजनामध्ये काय मिळवलं तर अक्षर तयार होतं, तर स्वर त्या ठिकाणी मिळवावं लागतं. त्यासोबत खालीलपैकी घर्षक व्यंजन कोणतं आहे, तर घर्षक व्यंजन कोणतं आहे. त्यानंतर ई ई या स्वराची उच्चारस्थाने कोणती आहेत, तर तालव्य प्रकारची किंवा उच्चारस्थाने ही आहेत मित्रांनो. त्यानंतर पुढीलपैकी महाप्राण व्यंजन ओळखा, तर महाप्राण व्यंजन कोणतं आहे, तर हे आहे. त्यानंतर एकच व्यंजन दोन वेळा जोडले गेले की त्या संयुक्त व्यंजनाला डॅश म्हणतात, तर द्वित्व त्याला म्हटलं जातं. आणि लक्षात असू द्या, जे जे अंडरलाईन केलेले रेड आहे ते ॲन्सर आहे. तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही वाचा किंवा स्क्रीनशॉट काढून नंतर पहा. ॲ आणि ऑ हे दोन स्वर मराठी भाषेत कोणत्या भाषेतून आले, तर इंग्रजीमधून आलेले हे शब्द किंवा सॉरी स्वर आहेत. त्यानंतर मराठी भाषेमध्ये अळ हा वर्ण पुढीलपैकी कोणत्या प्रकारात मोडतो, तर स्वतंत्र वर्ण प्रकारात मोडतो. आणि लक्षात असू द्या, वर्णाचे प्रकार, स्वराचे प्रकार, स्वरादी, संधी, विभक्ती या सर्व विभागाची 100% तयारी करून जा. त्यानंतर अनुनासिकाचे मुख्यतः आहे कशाच्या सहाय्याने उच्चारली जातात, तर नाकाच्या. त्यानंतर आपल्या तोंडावाटे निघणाऱ्या मूलध्वनींना काय म्हणतात, त्यांना वर्ण म्हणतो. आणि मराठी वर्णमालेत किती अर्धस्वर आहेत, 4 आहेत. आणि वर्णमालेतील पुढीलपैकी कोणते वर्णाक्षर लुप्त होण्याच्या मार्गावर आहे, तर ज्ञ. ज्ञचा आपण तेवढं जास्त वापर आपल्या दैनंदिन जीवनात करत नाही आहे. त्यानंतर दिलेल्या पर्यायामधून अर्धस्वर ओळखा, हे आहे. त्यानंतर कोणत्या वर्णाचा उच्चार करताना फुफ्फुसातील हवा एकदम बाहेर फेकली जाते, तर हो ये. त्यानंतर मराठी वर्णमालेत किती वर्ण महाप्राण म्हणून मानले जातात, तर 14. आणि ऱ्हस्व स्वरांचा उच्चार कसा असतो, कमी लांबीचा. आणि पुढील अक्षरातील व्यंजन ओळखा, तर व्यंजन आहे य. त्यानंतर खालीलपैकी हे जे आहे ते स्वर आहेत. त्यानंतर खालीलपैकी फक्त ऱ्हस्व स्वरांचा गट कोणता, तर अ इ उ.
आणि दोन विजातीय स्वर एकत्र येऊन एक संयुक्त स्वर निर्माण होत असतो. आणि सिंह या शब्दातील अनुस्वाराचा उच्चार ज्या शब्दातील अनुस्वारासमान होतो त्या शब्दाचा पर्याय काय आहे? संशय. म्हणजे हे सिंह आणि संशय म्हणजे हे दोन जे आहे ते व्यवस्थित म्हणजे सवरचं जे अनुस्वार आहे ते दोघांचं एकच म्हणजे उच्चार होत असतो. त्यानंतर चाकर या शब्दातील चा या अक्षराचा उच्चार कोणत्या प्रकारात मोडतो? तर दंत तालव्य आहे. आणि क्ष आणि ज्ञ ही कोणती व्यंजने आहेत? संयुक्त व्यंजने. आणि दिलेल्या पर्यायातून स्पर्श व्यंजन ओळखा. तर ध हे जे आहे ते स्पर्श व्यंजन आहे. आणि य य हा स्वर कोणत्या प्रकारचा आहे? तर संयुक्त प्रकारचा आहे. वर्णमालेत एकूण 13 कठोर वर्ण आहेत आणि अनुनासिकांना परसवर्ण असेही म्हटलं जातं, म्हणजे दुसरं नाव आहे. तर अशा टाईपचे हे प्रश्न असतात मित्रांनो, पाठ करून जा. याची PDF हवी असेल तर अवश्य मला PDF म्हणून कमेंट करत चला, जेव्हा टेस्ट वगैरे बाय घेतलेला असेल तर. आणि टेलिग्रामला वगैरे आपण अपलोड करूया. काही डाऊट असतील अवश्य कमेंट करा आणि आत्तापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल करून घ्या. भेटूया तशाच नवीन व्हिडिओसोबत. पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल. धन्यवाद.